आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी सन्माननीय स्वर्गीय विलासनाना प्रेमबरे यांच्या पुण्यस्मरणात आयोजित केलं.
निकाल पुकार है, बक्षीस बाद में दिया.
त्याचबरोबर आदरणीय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक नली गाडी काल भैरव प्रसन्न रायफल ग्रुप तिरडी या गाडीने आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पटकावला. आजच्या या मैदानातील भव्य आणि दिव्य असं तुर्बात केसरी भव्य दिव्य असं मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर गाडी पाखऱ्या फॅन्स क्लब नाशिक या गाडीने आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावलेला आहे. आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी लढत झाली. आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान चौथा आणि तिसरा दोन बैलगाडी मालकांना विभागून दिला जातोय. आजच्या या मैदानातील चौथा आणि तिसरा क्रमांक तास क्रमांक पाच नली गाडी जय सेवा प्रसन्न यांचा घरचा साज देवा आणि आदत किंग या ठिकाणी पाहिला. त्याचबरोबर तास क्रमांक सहा वरून जी सहाव्या सेमीत सामना निकाल झाला होता, सहाव्या सेमीतली सामन्यातली गाडी गायत्री राहुल केंद्रे कानपोडी तालुका माढा आणि जिल्हा जालना. त्याचबरोबर दुसरी गाडी पाहिली होती तास क्रमांक सात वरून वादळ ग्रुप पाकरी डायमंड ग्रुप या दोन्ही गाड्यांचा सामना निकाल झाला होता. दोन्ही गाड्यांना या ठिकाणी तीन आणि चार नंबर या ठिकाणी योगी विभागून दिला जातोय. आजच्या या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन नंबर गाडी नवाब शेर पठाण हिंद केसरी या गाडीनं दुसरा मान पटकावला. आणि आजच्या या मैदानातील स्वर्गीय विलासनाना प्रेमबरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान, त्याचबरोबर दमदार आमदार आदरणीय प्रशांत बंब साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. ज्या दुसऱ्या सीममध्ये सामना निकाल दिला त्या सीममध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला, त्यातली एक गाडी फायनलला पळाली, ती गाडी तास क्रमांक चार झाली गाडी सरशेखर खान गोंदली ओम गांधेली ओंकार आणि एकनाथ पाटील कंदूर यांचा राजा पळाला. ती गाडी आजच्या मैदानासाठी एक नंबरचा मान पटकावला. आणि पहिली दुसऱ्या सीममध्ये सामना निकाल दिला होता वादळ ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर. दोन्ही विजय बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. का आता बोला. हा ठीक.